मंडळी, झी मराठीवर गेल्या काही दिवसात अनेक मालिका सुरू झाल्या आहेत. काही दिवसापूर्वीच लक्ष्मी निवास ही कौटुंबिक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. तर लक्ष्मी निवास त्या मालिकेला सध्या प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. अशातच या मालिकेनंतर आणखी एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर या नव्या मालिकेचं नाव आहे तुला जपणार आहे. तुला जपणार आहे या मालिकेचा नवा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. पण ही मालिका सुद्धा रिमेक असल्याचं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. तर आई तिच्या मुलांसाठी आणि त्यांच्या संरक्षणासाठी सगळे दिव्य पार करू शकते. तुला जपणार आहे या मालिकेत सुद्धा हेच दाखवण्यात आलं आहे. आई वडील आणि मुलगी त्यांच्या हसत्या खेळत्या कुटुंबावर खलनायिकेचा डोळा असतो. त्यानंतर मालिकेतील नायिकेचं निधन होतं आणि खलनायिकेला नायकासोबत लग्न करायचं असतं, पण त्याच्या मुलीची तिला जबाबदारी घ्यायची नसते. दुसरीकडे मृत्यू होऊन सुद्धा लेकीच्या रक्षणासाठी मुख्य नायिका देवी आईकडे प्रार्थना करताना दिसते. झी मराठीने हा प्रोमो शेअर करत स्वतःच्या मुलीच्या संरक्षणासाठी कुठल्या अग्निदिव्याला सामोरं जाईल ही आई असं कॅप्शन दिलं आहे. त्याचबरोबर या जगात नसलेली आई लेकीच्या संरक्षणासाठी कायम तिच्या पाठीशी असते, म्हणूनच दिसत नसले तरी असणार आहे तुला जपणार आहे असं मालिकेचं टॅगलाईन आहे. तर झी मराठीने शेअर केलेल्या या प्रोमोवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत प्रतिक्रिया व्यक्त करत लिहिले, झी हिंदी टीव्हीवरील राधा मोहन मालिकेची ही रिमेक आहे. दरम्यान झी टीव्हीवरील राधा मोहन ही सुद्धा तुला जपणार आहे या मालिकेच्या कथानकासारखीच आहे. तर तुला जपणार आहे या मालिकेत मुख्य अभिनेत्री म्हणजे आईची भूमिका अभिनेत्री प्रतीक्षा शिवणकर साकारताना दिसेल, तर खलनायिकेच्या भूमिकेत रुचा गायकवाड दिसणार आहेत. यासोबतच नीरज गोस्वामी हा सुद्धा मुख्य कलाकाराच्या भूमिकेत दिसणार आहे. यांच्यासोबत महिमा म्हात्रे, शर्वरी लोहकरे, निलेश रानडे, सिद्धरूपा करमारकर आणि बालकलाकार अदिती कसबे हे कलाकार सुद्धा दिसणार आहेत. तर या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.